भरडधान्य म्हणून जगभर साजरं होतंय. भरडधान्य हे सारी गवत कुळातील आहे. त्यांचे महत्व हे अनन्यसाधारण आहे. त्यांचे महत्व आणि महात्म्य साऱ्यांना कळावे यासाठी श्री महालक्ष्मी माध्यमिक विद्यालय आडोली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर या शाळेचे विद्यार्थी आज आपल्यासमोर एक पथनाट्य सादर करणार आहेत. त्याचे नाव आहे भरडधान्य खा निरोगी रहा.
भरडधान्य खा निरोगी रहा.
भरडधान्य खा निरोगी रहा.
भरडधान्य खा निरोगी रहा.
बिरबल, माझ्या तू तीन प्रश्नांची एक समर्पक उत्तर दिलीस तर मी तुला सोन्याची चेन देईन.
अरे वा!
माझा पहिला प्रश्न, गेल्या 20 वर्षात सगळीकडे चिमण्यांची संख्या का कमी झाली? माझा दुसरा प्रश्न, सगळीकडे मधुमेह म्हणजे डायबिटीज का वाढला? आणि माझा तिसरा प्रश्न, तो जोकोविच जगातला नंबर 1 टेनिस खेळाडू का बनला? सांग माझ्या तीन प्रश्नांची उत्तर. ते पण उत्तर एकच असलं पाहिजे बघ.
याचं उत्तर एकच आहे सरकार, ते पण दोन शब्दात. तृणधान्य म्हणजेच भरडधान्य.
कमाल आहे यार, मला थोडी फोड करून सांग.
हे बघा, आपल्याकडे चिमण्या मांद्याळ होत्या, पण आपल्या लोकांकडे भात आणि गहू खायचं प्रमाण खूप खूप वाढलं. ज्वारी, बाजरी, नाचणी ही भरडधान्य कमी कमी होत गेली. ही भरड तृणधान्य मग आपसुकच कमी होत गेली. मग या गरीब बिचाऱ्या चिमण्या खाणार तरी काय? कप्पाळ हळूहळू या पण कमी होत गेली.
आणि यो डायबिटीज लेकाचा खूपच डोक्यावरती काढतोय, त्याचं उत्तर बी दे.
काहीच हरकत नाही हुजूर. आता ह्यो डायबिटीज गेल्या 20-30 वर्षातच खूप खूप वाढला, कारण या 20-30 वर्षात भात, गहू, इतर हायब्रीड संकरित वाण खायचं प्रमाण खूप खूप वाढलं. लोकांनी तर ज्वारी, बाजरी, नाचणी ही भरडधान्य पिकवायची आणि खायची पण कमी केली. आता ह्यो भात, त्याची संकरित वाण किती, त्याला इतकं पॉलिश करतात की त्यातील तंतू नावाला सापडत नाही. आणि अशी धान खाल्ल्याने रक्तात साखर येते, डायबिटीज होतो. एकदा का चिकटला की जायचं नाव नाही काढत. आता तर आपला भारत देश मधुमेहाची जागतिक राजधानी पण बनलाय म्हण.
आणि यो जोकोविच याचा आणि भरडधान्याचा काय संबंध?
महाराज, तो सर्बिया देशाचा टेनिस खेळाडू आज जगातील नंबर 1 खेळाडू आहे. तो सुरुवातीस दमायचा, त्याचा स्टॅमिना पण कमी होता. त्याने कित्येक मॅचा दमल्याने सोडून दिल्या. त्याला डायटिशियन डॉक्टरनी सांगितले, आपल्या आहारातून गहू सोडून दे. त्याला गव्हातील ग्लुटेनची अलर्जी होती. त्याने मिलेट्स म्हणजे नाचणीचे पदार्थ खायला सुरुवात केली. नंतर त्याचा स्टॅमिना खूप खूप वाढला. त्याने कित्येक मॅच जिंकल्या. त्याचे श्रेय तो भरडधान्याला, मिलेट्सला देतो. झालं का समाधान? मिळाली का तुमच्या तीन प्रश्नांची उत्तरं?
खराय, तू माझे डोळे उघडले. मी भर सभेत तुझा मोठा सत्कार घेऊन तुला सोन्याची चेन देणार. अरे बिरबल, ह्या चापोडी गावामध्ये गर्दी कसली? काय चाललंय बघूया की. बसूया मागे. तू मुकुट काढ म्हणजे आपल्याला कोणी ओळखणार नाही. चल चल.
काल कडगावातून आलीस की काय? काय काय घेऊन आलीस आठवडी बाजारातून?
होय, काल गेले होते कडगावला. Chinese, Lay's, wafer, chicken 65 आणि समजा संकरित खाद्य आणले बघ.
अगं बाजारात गेलीस आणि नग नग ते घेऊन आलीस बघ.
लई बेस लागतंय बघ. ते चायनीज पण आणलंय, तेवढीच तोंडाला चव.
अगं पर वाटुळ होत्या वंगाळ खाण्यानं, कसं तुला कळत नाही?
अरा रा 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 रा, असलं खाऊन पोट लई बिघाडले. सकाळच्या दमच निघाला. सकाळपासनं पळून पळून वाट मळून मळून जीव नुसता गळून गेलाय. झोपक चाललो नववी हा.
आता खावं तरी काय या महागाईमध्ये आणि कशी घ्यावी शरीराची काळजी?
अगं आपल्या दररोजच्या आहारात जेवणात भरड धान्याचा वापर करायचा.
भरड म्हणजे गुरा ढोराला घालतात ते.
मी सांगतो पोरी, पूर्वीच्या काळी उखळ मुसळ वापरून त्या धान्यावरील कवच काढून नंतर गरजेनुसार जात्यावर दळून त्याचे पीठ करायचे आणि ते खायला आणि पचायला एकदम सोपे.
आजोबा, आणखी कोण कोणते आहेत भरड धान्य?
मी सांगते पोरी, ज्वारी, बाजरी, नाचणी, राजगिरा, बरटी ही सगळी भरडधान्य आपल्याकडे व्हायची, पण याची संख्या आता फार रोडावली बघ. म्हणूनच नको वडा नको बर्गर, धडधाकट व्हायला खाऊ नाचणीची भाकर.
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 आता नाचणी कुठे बघायला मिळते?
नाचणी आपल्या जीवनातील निरोगी जादुई धान्य आहे. या पिकासाठी कोणत्याही प्रकारचे रासायनिक खत, कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच वर खताचीही गरज भासत नाही. कोरडवाहू शेतासाठी मिलेट्स हा एक उत्तम पर्याय आहे. नाचणी हे पौष्टिक आणि आरोग्यदायी, पचायला एकदम सोपे, कॅल्शियम समृद्ध आहे.
मधुमेहाच्या आजाराला नाचणी देतात नव?
होय, ते खरं आहे पोरी.
ते कसं?
नाचणीसारखं पौष्टिक अन्न कुठलंच नाही पुरी. ते शरीरात ऍसिड निर्माण करत नाही, पचायला हलकं आणि सोपं. हे खाल्लं शरीरात अजिबात साखर वाढत नाही. हृदयविकार धोका खूपच कमी असतो.
आणि काय काय भरड धान्याचा उपयोग?
ही सगळी धान्य तंतुमय असतात. आपण जे खातो जेवतो त्यामधील तंतूमध्ये पाणी शोषून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे अन्न मोर मोर म्हणजेच पुढं पुढे जाते. त्यामुळे पचनाचा कालावधी वाढतो. आपल्या शरीरात पदार्थ बाहेर फेकायला मदत होते. आणि तुम्हाला समजावून सांगतो, आजार आपल्या अंगाला पण नाही बघा शिवत.
आम्हाला काय ठाव कशी असते या नाचणी?
मी धावतो तुला नाचणीची भाकरी आणि खायला पण घालतो. मी अजून तो जपलाय वसा म्हणून अजून एकही शिवला नाही आजार.
आता आपण प्रत्यक्ष काही भरडधान्यांना पाहूया.
मी हाय नाचणी, दिसायला चिकनी, पचायला हलकी. माझा रंग आहे लाल, पोट ठेवते मी थंडगार. खाऊ नका तेलकट, तुमची हाडे ठेवते मी बळकट.
मी आहे ज्वारी, खायला एकदम भारी, माझी चवच लय न्यारी.
मी आहे वरी, माझ्या बाबत don't वरी, पचायला हलके, वजनाने फुलके. उपवासाला काढा माझी आठवण, तुमच्या तब्येतीची साठवण. दुधाबरोबर घ्या आणि पेलाभर प्या.
मी आहे हरी, आहे पण बारीक, पण आहे पौष्टिक. मी हाय चवदार, पोट होईल थंडगार. तुमच्या शेतात डोलत होतो जोमदार. तुम्ही केलं मला हद्दपार. कुटकी आणि मटकी, तुमचा पौष्टिक स्वयंपाक होणार चुटकी सरशी. तुमच्या आरोग्याला लय भारी. खरं सांगतो, माझी चवच लय न्यारी.
या साऱ्या तंतुमय पदार्थांची किमया न्यारी.
या साऱ्या तंतुमय पदार्थांची किमया न्यारी.
पोट विकारावर उपाय भारी.
पोट विकारावर उपाय भारी.
नाही जावे लागणार दवाखान्याच्या दारी.
नाही जावे लागणार दवाखान्याच्या दारी.
आम्ही भरड धान्य जगात भारी.
आम्ही भरडधान्य जगात भारी.
आमची कीर्ती ठाई ठाई.
आमची कीर्ती ठाई ठाई.
तुम्ही धरा आमची कास.
तुम्ही धरा आमची कास.
तुमच्या आरोग्याचा होईल विकास.
तुमच्या आरोग्याचा होईल विकास.
भरडधान्य कमी होणं ही मोठी दुर्दैवी बाब आहे. संकरित पिकाचा खप पण खूप वाढला आहे. त्याला लोकसंख्या, भौगोलिक परिस्थितीबरोबर इतर घटकही कारणीभूत आहेत. तापमान वाढ, वातावरणातील बदल पदोनीपदी चालत आहेत. यासाठी आपल्या ध्येय धोरणांमध्ये कोरडवाहू शेती केंद्रस्थानी हवी. कारण जागतिक पर्यावरणीय समस्येवर नाचणी, वरी, ज्वारी, बाजरी, कुटकी ही मिलेट वर्गातील धान्ये पाण्याच्या संकटावर एक प्रभावी उपाय आहेत. याशिवाय पोषण मूल्यांसाठी ही भरडधान्ये महत्त्वपूर्ण योगदान देतात.
जंगलप्रवण क्षेत्रालगतच्या गावांमध्ये, वाड्या वस्त्यांमधील शेतांमध्ये वन्यजीवांकडून फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. पण तुलनेने भरड धान्याच्या शेतीमध्ये, खास करून नाचणी पिकाच्या शेतीमध्ये नुकसानीची तीव्रता फारच कमी असते. भरड धान्याच्या शेतीमुळे माणूस काही अंशी वनजीवन सहजीवन साधू शकला. गेल्या 20 वर्षांपासून जागतिक तापमान वाढ, हवामान बदल या दोन जागतिक समस्यांमुळे आपल्याला कधी ओला दुष्काळ तर कधी कोरड्या दुष्काळाला सामोरे जावे लागत आहे. परिणामी अन्नधान्याची टंचाई, उपलब्धता या प्रश्नांना सुद्धा आपल्याला सामोरे जावे लागत आहे. आपल्या देशात मधुमेहाने अनेक लोक त्रस्त आहेत आणि त्या दिवसेंदिवस भर पडतच चालली आहे. लक्षात ठेवा, मधुमेहग्रस्तांना नाचणी हे वरदान आहे.
आपल्या राधानगरी तालुक्यामध्ये अनेक दुर्गम भागामध्ये नाचणी पीक पूर्वापार घेतलं जातं. पूर्वी कुमरी शेती व्हायची, त्यामध्ये नाचणी या पिकाला खूप मोठे स्थान आणि मान पण होता. आपल्या इथल्या 12 वाड्या वस्त्यांमध्ये इथल्या स्थानिक समुदायाच्या जीवनामध्ये नाचणी एक महत्वाचा घटक आहे. पण राजकारणाचे आवडते बाळ आणि शेतकऱ्यांना आकर्षित करणारे ऊसाचे पीक आल्यावर नाचणी मिलेट्स मागे पडले. 2023 हे जागतिक भरडधान्य म्हणून जाहीर केलंय. जगभर त्याचा प्रचार प्रसार होत आहे. तर आपण सुद्धा संकल्प करूया, भरडधान्याचं पीक घेऊया,
भरडधान्याचं पीक घेऊया
आणि भरडधान्य खाऊया.
आणि भरडधान्य खाऊया.
भरडधान्याचं पीक घेऊया
भरडधान्याचं पीक घेऊया
आणि भरडधान्य खाऊया.
आणि भरडधान्य खाऊया. धन्यवाद.